नमस्कार, मी Sandhya Desai S D पंचम ह्या युट्यूब चॅनलवरील देहदेवाचे मंदिर या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. ओम श्री महालक्ष्मी भ्यो नमः. मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत याबाबत आपण माहिती घेऊया. महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये का केले जाते? असे काय महत्त्व आहे मार्गशीर्ष महिन्याला? या वर्षी दोन हजार चोवीसच्या मार्गशीर्ष महिन्याचे व्रत केव्हापासून सुरू होत आहे? एकूण किती गुरुवार आहे? त्याचप्रमाणे उद्यापन केव्हा आणि कसे करायचे आहे? कोणी करावे हे व्रत याबाबतचे नियम काय आहेत? व्रताला सुरुवात करण्या अगोदर कोणत्या गोष्टीची माहिती घेऊन हे व्रत चालू करायचे आहे आणि हे व्रत करण्यामागे नेमका उद्देश काय आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून दिली जाणार आहे. तर सर्वप्रथम महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये का केले जाते याबाबतची माहिती घेऊया. हिंदू कॅलेंडर प्रमाणे सर्वात शुभ मानल्या जाणाऱ्या महिन्यांपैकी मार्गशीर्ष महिना हा एक आहे. पारंपरिकपणा परंतु आध्यात्मिक नूतनीकरण, त्यामुळे उत्साह वाढवणारा हा महिना असल्यामुळे श्रद्धा आणि भक्ती समृद्ध करणारा हा महिना आहे. त्यामुळे पूजापाठ करणे, तीर्थयात्रा करणे आणि धार्मिक पूजेसाठी हा महिना फलदायी समजला जातो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मार्गशीर्षच्या गुरुवारच्या महालक्ष्मी व्रतासाठी हा महिना अत्यंत फलदायी असा समजला जातो. तर आता आपण या वर्षीचा मार्गशीर्ष महिना केव्हापासून सुरू होत आहे, पहिला गुरुवार केव्हा चालू होत आहे, एकूण किती गुरुवार आहेत, उद्यापन केव्हा आणि कसे करायचे आहे याबाबतची माहिती घेऊया. कार्तिक अमावास्या तीस नोव्हेंबरला दहा वाजून एकोणतीस मिनिटांच्या तिथीला सुरुवात होणार आहे. एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबरला होत असून मार्गशीर्ष महिना तीस डिसेंबरला समाप्त होणार आहे. या वर्षीच्या गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची सुरुवात म्हणजेच व्रताचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर, दुसरा गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर आणि चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार सव्वीस डिसेंबरला आहे. त्यानंतर हे व्रत कोणी करावे, का करावे आणि यामागे उद्देश काय आहे, त्याचप्रमाणे व्रताला सुरुवात करण्याच्या अगोदर कोणती काळजी घ्यायची आहे, कोणते नियम आहेत याबाबतची माहिती घेऊया. जे कोणी मनापासून श्रद्धेने आणि भक्तिभावाने माझे व्रत करतील त्यांना मी वैभवात, सुखात आणि सदैव आनंदी ठेवेन असे स्वमुखाने महालक्ष्मीने सांगितले आहे, असे पद्मपुराणामध्ये वर्णन केले आहे. त्यामुळे आपण सर्व संसारी माणसे संसाराचे गाडे चालवत असताना आपल्याला नोकरी धंद्यामध्ये यश मिळावे, संतती सौख्य मिळावे, त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत, आपल्या सर्वांना निरोगी आयुष्य मिळण्यासाठी धन, दौलत आणि समृद्धीची देवता की ज्या देवीच्या पूजनाने आपल्याला सौख्य मिळते, समाधान मिळते, अशा ह्या देवीचे व्रत ज्यांची मनापासून इच्छा आहे त्या सर्वांनी म्हणजे प्रत्येकाने आपल्या सुखासमाधानासाठी म्हणजेच स्त्री, त्यामध्ये कुमारिका, सुहासिनी, विधवा कोणीही हे व्रत करू शकतात. त्याचप्रमाणे पुरुषांनी सुद्धा हे व्रत जरूर करावे. जर आपल्या घरामध्ये एक पेक्षा जास्त व्यक्तींनी हे व्रत केले असेल तर कोणीही एकाने पूजा केली तरी ज्यांचे व्रत आहे त्यांनी पूजेच्या समोर म्हणजे देवीच्या स्थापनेच्या समोर बसून पोथी जरूर वाचावी. स्त्री पुरुष म्हणजे पती पत्नींनी जर हे व्रत केले असेल तर दोघांनीही पूजा करावी. म्हणजेच ज्यांची मनापासून इच्छा आहे त्या सर्वांनी ही पूजा जरूर करावी. त्याचप्रमाणे आपण यापूर्वी व्रत करत होता, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे त्या व्रतामध्ये खंड पडला असेल तर तुम्ही मनापासून तुमची इच्छा असेल तर हे व्रत जरूर करू शकता. त्या व्रताची सुरुवात आपण नक्की करू शकता. तर हे व्रत सुरुवात करण्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार नक्की करावा, हे नियम नक्की पाळावे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे व्रत चालू केल्यानंतर व्रताच्या पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या गुरुवारपर्यंत, व्रताचे उद्यापन होईपर्यंत प्रत्येक गुरुवारी आपल्याला ही पूजा करायची आहे, कलश बसवायचा आहे, पोथी वाचन करायचे आहे. जर आपल्याला काही कारणामुळे हे व्रत करणे शक्य नसेल, काही अडचणी आल्या असतील तर इतर कोणत्याही व्यक्तीकडून हे व्रत करून घेणे आवश्यक आहे. त्यामुळे मार्गशीर्ष पूर्ण महिना एकूण गुरुवार जेवढे आहेत तेवढ्या गुरुवारी आपण हे व्रत करू शकतो का, आपल्याकडून ही पूजा होणार आहे का, ह्या गोष्टींचा विचार करून मनाची तयारी करून हे व्रत नक्की करू शकता. त्याचप्रमाणे व्रताचा उपवास करायचा असतो आणि हे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचे असल्यामुळे सकाळी ह्या व्रताची पूजा स्थापना करून संध्याकाळी गोड जेवण करून देवीला महाप्रसाद दाखवून, शक्य असल्यास गाईला पान दाखवून आपल्या कुटुंबियांसमवेत सर्वांनी एकत्रपणे हा उपवास सोडायचा आहे. पूजा स्थापना केल्यानंतर घरामध्ये क्लेश, भांडण होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे आणि स्वतः आनंदी आणि उत्साही राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार टाळणे शक्य नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी म्हणजे व्रता दिवशी स्वतः आणि घरामध्ये मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी. आपण जे व्रत करत आहोत ते केवळ शास्त्रामध्ये सांगितले आहे म्हणून व्रत करायचे असेल. दुसरे म्हणजे आपल्याकडे परंपरेने हे व्रत करत आहेत, त्या व्रतामध्ये खंड पडू नये असे सांगितले आहे म्हणून हे व्रत करायचे असेल तर. तिसरे म्हणजे आपल्या गुरुजींनी आपल्याला उपाय म्हणून हे व्रत करायला सांगितले आहे आणि त्यासाठी फक्त हे आपल्याला व्रत करायचे असेल. त्याचप्रमाणे कोणीतरी माझी मैत्रीण व्रत करत आहे, माझी ताई व्रत करत आहे, त्यांनी हे व्रत केल्यामुळे त्यांची भरभराटी झाली आहे, त्यांची खूप प्रगती झाली आहे आणि त्या हेतूने मला व्रत करायचे असेल तर हे व्रत न केलेले बरे. कारण कोणत्याही व्रताची फलश्रुती ही त्वरित मिळत नाही. केवळ व्रतच नव्हे तर कोणतीही गोष्ट करताना, कोणतेही काम करताना त्याची फलश्रुती त्वरित कोणालाही मिळत नाही. ते व्रत करताना आपण मनापासून श्रद्धेने व्रत करायचे आहे. याचे कारण असे आहे, व्रताची सुरुवात करताना संकल्प केला जातो. या संकल्पामध्ये आपण महालक्ष्मीला आपल्या मनामध्ये असलेले ध्येय, स्वप्न, इच्छा आपण देवीसमोर सांगत असतो आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपला आत्मविश्वास वाढवण्याचे काम ही महालक्ष्मी आपल्या व्रतामार्फत करत असते. त्यामुळे स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याचे काम हे महालक्ष्मीच्या व्रताने, म्हणजे आपण जे काम करत आहोत ते काम करताना आपल्याला महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आहे, आपल्यासोबत महालक्ष्मी आहे, महालक्ष्मीचे पाठबळ आहे, ह्या विश्वासाने आपण ते सहज काम करतो आणि आपल्या हातून चांगले काम होते आणि त्यामुळे जे आपले ध्येय आहे, स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण होते. त्यामुळे हे गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत जर स्वतः श्रद्धेने, भक्तीने आणि मनोभावे करायचे असेल तर ते नक्की आपल्याला फलदायी ठरते. तर आपण श्रद्धेने आणि भक्तीने ही महालक्ष्मी व्रताची सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे पाच डिसेंबरला सुरू होणारा मार्गशीर्ष व्रताचा पहिल्या गुरुवारी आपण ह्या व्रताला सुरुवात करून मनोभावे, भक्तिभावाने आणि आनंदाने हे व्रत करा. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम.